कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यात खडकेवाडा येथे झालेल्या खुनाचा गुन्हा अवघ्या 4 तासांत उघडकीस आणण्यात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. घटनेचा तपशील. 17 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजून 45 मिनिटे पूर्वी स्वप्नील अशोक पाटील, वय 27, रा. कौलगे नावाच्या तरुणाचा मृतदेह खडकेवाडा परिसरात आढळून आला होता. अज्ञात व्यक्तीने डोक्यात गंभीर मारहाण करून त्याची हत्या केली होती. तसेच त्याची ओळख पटू नये आणि पुरावा नष्ट व्हावा यासाठी त्याच्या डोक्यावर दगडाने वार करून मृतदेहावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या प्रकरणी मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांची तत्परता आणि तपास. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून तातडीने तपास करण्याचे आदेश दिले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि मुरगुड पोलीस ठाण्याचे पथक यांनी संयुक्तपणे तपास सुरू केला. घटनास्थळ निर्जन असल्याने कोणताही प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार किंवा पुरावा उपलब्ध नव्हता. मात्र पोलिसांनी मयताची माहिती, त्याचे गावातील वर्तन आणि घटनास्थळाची पाहणी करून तांत्रिक माहितीच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की स्वप्नील पाटील 15 जानेवारी 2025 रोजी रात्री गावातील आशुतोष पाटील आणि आणखी एका व्यक्तीसोबत होता. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आशुतोष पाटीलला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच या गुन्ह्यात सागर चव्हाण नावाचा व्यक्तीही सहभागी असल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी सागर चव्हाणलाही अटक केली. गुन्ह्याचे कारण. आरोपी आशुतोष पाटीलच्या चुलत बहिणीची स्वप्नील पाटीलने सुमारे एक वर्षापूर्वी छेड काढली होती. याच रागातून आशुतोषने त्याचा मित्र सागर चव्हाणच्या मदतीने स्वप्नीलची हत्या केली.